लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 05 बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी 25 मेहकर विधानसभा मतदारसंघात 26 एप्रिलला झालेल्या लोकसभा निवडणुकीसाठी मेहकर विधानसभा मतदारसंघात 1,93,946 वोट झाले आहेत. यामध्ये पुरुष संख्या 1,05,150 तर महिला संख्या 88,794 व जेंडर 2 असे 1,93,946 वोटिंग झाली आहेत. यावरून असे लक्षात येते की या मतदारसंघात 64.84 वोट 84% वोट झाल्याचे दिसत आहे. यामध्ये आपण असे अंदाज लावू शकतात की मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस जास्त वोट झाल्याचे लक्षात येत आहे. परंतु ज्यावेळेस लोटसंख्या वाढली त्यावेळेस मात्र सट्टा बाजारही मात्र चर्चेचा विषय झालेला आहे. सट्टे बाजारामध्ये अशी चर्चा आहे, सर्वसामान्यामध्ये व नागरिकामध्ये अशी चर्चा आहे की सट्टे बाजारामध्ये भाव धनुष्यबाणाचे 25 पैसे ते 30 पैसे आणि मशाल व पाण्याचे भाव 2 रुपये ते 2.5 रुपये आहे. परंतु हे भाव सट्टा बाजारामध्ये निघले आहे. परंतु येणारा काळ म्हणजे 4 जूनला समजेल की कोणाचे भाव किती आहेत म्हणून, व 4 जूनलाच असे लक्षात येईल की कोणत्या पक्षाचे पदाधिकारी व सपोर्ट केलेल्या पदाधिकारी व पार्टीतले नेते यांनी कोणत्या कोणत्या पार्टीचे कसे कसे काम केले हे सुद्धा आपल्या लक्षात येऊन जाईल. आपण पाहू शकतो की उन्हामध्ये सुद्धा लहान लहान बाळ घेऊन लोकांनी येऊन मतदान केले, कारण मागच्यापेक्षा यावेळेस मतदानाचा टक्का वाढलेला आहे. यावरूनच मतदानाचा टक्का वाढला, यावरूनच सट्टे बाजारामध्ये सुद्धा भावाची कमी जास्त होत आहे. आता जेव्हापासून म्हणजे 26 एप्रिलला 6 वाजता जेव्हा मतदान बंद झाले तेव्हापासूनच कार्यकर्ते आपापल्या नातेवाईकाला बाहेरगावाच्या नातेवाईकाला फोन लावून विचारत आहेत की तुमच्याकडे काय चालत आहे म्हणून. तर काही भागातून मशाल चालली, तर काही भागात पाना चालला, तर काही भागात 100% धनुष्यबाण चालले, अशी सुद्धा चर्चा ऐकायला येत आहे. म्हणजे काल 6 वाजतापासून सगळे आपापल्या पार्टीचे उमेदवार आपापल्या नातेवाईकाला फोन लावून विचारतच आहेत की काय चाललं तुमच्या भागामध्ये. परंतु डोणगाव भागामध्ये 20 केंद्रावर एकूण मतदान 13,303 मतदारापैकी 9,185 मतदान झाले. म्हणजे मागच्या वेळेसपेक्षा यावेळेससुद्धा इथलची टक्केवारी वाढल्याची दिसत आहे. परंतु ही टक्केवारी वाढल्यावरूनच असे लक्षात येत आहे की सट्टा बाजारसुद्धा कमी जास्त वाढत आहेत. परंतु येणारा काळ सांगेल किंवा सट्टा बाजार कोणाच्या फायद्याचा झाला आहे. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव. हे आपण बघू शकता मतदानाचा टक्केवारी, मतदानाची गर्दी कशी दिसत आहे करता वेळेस.